सांगली शहरातील पंचमुखी मारुती रस्त्यावरील विजेचे खांब शिफ्टिंगचा गेल्या 17 वर्षापासून रखडलेला प्रश्न अखेर मार्गी लागला. या पोल शिफ्टिंगच्या कामाचा नारळ आमदार सुधीर गाडगीळ आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते वाढवण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक उत्तम साखळकर यांनी या पोल शिफ्टिंगमुळे गेल्या 17 वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागल्याचे सांगितले. नागरिकातून याबद्दल समाधान व्यक्त होत आहे. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज पंचमुखी मारुती रोडवरील जे विद्युत खांब होते, जे बरेच वर्षे म्हणजे जवळजवळ 17 वर्षे हे बाजूला केलेले नव्हते किंवा ट्रान्सफर झालेले नव्हते, ते काम आज कार्यसम्राट आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, जयश्रीताई पाटील यांच्या प्रयत्नातून त्याला मंजुरी मिळालेली आहे. ते कामाचं आज उद्घाटन माननीय सुधीरदादा गाडगीळ व जयश्रीताई वहिनींच्या हस्ते केलं. एवढा उशिरा हे काम होत आहे, पण ह्या आमच्या नेत्यांच्या प्रयत्नामुळं हे काम मंजूर झालं. त्याचं आज आम्ही इथं उद्घाटन घेतलं.